सुप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांना. आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जमिनीवर बसून जेवण केल्याने खूप फायदे होतात. पचन सुधारते. जमिनीवर मांडी घालून बसल्याने अर्धपद्मासनाची स्थिती निर्माण होते. तसेच जमिनीवर ताट असल्याने जेवणाचा घास घेण्यासाठी वाकावे लागते. या सतत होणाऱ्या शारीरिक हालचालींमुळे पोटाजवळील स्नायूंना चालना मिळते व पचनाची क्रिया देखील सुधारते. पुढे वजन घटवण्यास मदत होते. जमिनीवर बसून जेवल्याने वजन कमी होण्यासही मदत होते. वजन वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे प्रमाणापेक्षा अधिक खाणे. जमिनीवर बसून जेवताना वेगस नर्व पोटाकडून मेंदूला संकेत देणारी भूक व जेवणाचे प्रमाण योग्य प्रकारे राखू शकते. टेबलापेक्षा जमिनीवर बसून जेवल्याने जेवणाचा वेग मंदावतो व पोट आणि मेंदूतील समन्वयता सुधारते. परिणामी अतिप्रमाणात खाण्याची वृत्ती कमी होते व वजनही काबूमध्ये राहते. पुढे लवचिकता वाढवते. पद्मासनात बसल्याने पाठीचे कमरेतील तसेच पोटाजवळील स्नायूवर ताण आल्याने पचनसंस्थेचा मार्ग सुधारतो. अशा स्थितीत बसल्याने पोटावर ताण येण्याऐवजी जेवण पचनास व ग्रहण करण्यास मदतच होते. परिणामी पोटाजवळील स्नायूवर ताण आल्याने शरीर लवचिक व आरोग्यदायी बनण्यास मदत होते. पुढे मन शांत होते व खाण्यावर लक्ष केंद्रित होते. जमिनीवर बसून जेवल्याने मेंदू शांत होतो व तुमचे सारे लक्ष जेवणाकडेच राहते. मनाची अस्थिरता कमी झाल्याने जेवणातून मिळणारी पोषणतत्वे शरीर अधिक उत्तम प्रकारे ग्रहण करण्यास समर्थ होते.
पुढे कुटुंबातील सदस्यांची जवळीक वाढते. दिवसातील किमान एका जेवणाचा आपल्या कुटुंबासोबत जरूर आनंद घ्यावा. दिवसभरातील क्षीण व ताणतणाव हलका होतो. तसेच एकमेकांशी बोलल्याने काही समस्यातून मार्ग शोधण्यास मदत होते व नकळत कुटुंबातील सदस्यांशी जवळीक वाढते. पुढे शरीराची स्थिती पाश्चर सुधारते. शरीराची स्थिती उत्तम राखणे हे निरोगी आरोग्याचे गमक आहे. शरीरातील काही स्नायू व सांध्यांवरील अतिरिक्त ताण कमी करून थकवा कमी होण्यास देखील मदत होते. जमिनीवर बसून जेवताना पाठीचा कणा ताठ राहतो व पोट, खांदा व पाठीच्या स्नायूंची योग्य प्रमाणात हालचाल होते. पुढे दीर्घायुषी बनवते. ही अतिशयोक्ती नाही. जमिनीवर बसून जेवल्याने आयुष्य वाढते. European Journal of Preventive Cardiology यांच्या अहवालात प्रसिद्ध केलेल्या अभ्यासानुसार जमिनीवर मांडी घालून बसलेली व्यक्ती जर कशाचाही आधार न घेता उठली तर त्यांचे आयुष्यमान अधिक आहे असे समजावे. कारण अशा स्थितीतून उठण्यासाठी शरीराची लवचिकता अधिक असणे गरजेचे आहे आणि जी व्यक्ती उठू शकत नाही त्यांचा मृत्यू नजीकच्या 6 वर्षात होण्याची शक्यता 6.5 पटीने अधिक असते. पुढे गुडघे व कमरेतील सांधे मजबूत होतात. yoga फॉर हेलिंग या पुस्तकाचे लेखक PS Venkateshwara यांच्या मते पद्मासनामुळे शरीर निरोगी राहण्यास मदत होते. पचनसंस्थेसोबतच सांधेदुखीचा त्रास होत नाही. गुडघा, घोटा, कमरेतील सांधे लवचिक राहिल्याने अनेक विकार दूर होण्यास मदत होते. जमिनीवर बसल्याने स्नायूबरोबर सांध्यांची लवचिकता देखील वाढते. पुढे चंचलता कमी होते. मांडी घालून किंवा पद्मासनात बसल्याने नसांमधील थकवा कमी होतो. म्हणूनच जेवताना जमिनीवर मांडी घालून बसण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे मन, मेंदू व परिणाम शरीरातील त्रास कमी होतो.